नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात सात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. पंचवीस एप्रिल गुरुवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. लोकसभा निवडणुकीच्या काही महिन्यांपूर्वी केंद्र सरकारने पी एम सूर्यघर मोफत वीज योजना आणली. या योजनेअंतर्गत देशभरातील एक कोटी घरांवर सोलर पॅनल बसवले जाणार असून या सर्व कुटुंबांना दरमहा तीनशे युनिट मोफत वीज दिली जाणार आहे. यामुळेच या योजनेला पी एम सूर्यघर मोफत वीज योजना नाव देण्यात आले आहे. विशेष म्हणजे या योजनेअंतर्गत सरकार अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांची सूट देखील देत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आता एल पी जी सबसिडीबद्दल एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. चालू आर्थिक वर्षात म्हणजेच एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत कोट्यावधी ग्राहकांना एल पी जी सिलेंडरवर सबसिडी मिळणार आहे. वर्षातल्या सुरुवातीच्या बारा सिलेंडरच्या खरेदीवर प्रति सिलेंडर तीनशे रुपये सबसिडी दिली जाणार आहे. याचा लाभ घेण्यासाठी उज्ज्वला योजनेचा लाभार्थी असणे गरजेचे आहे. उज्ज्वला योजनेत आतापर्यंत नऊ कोटीहून अधिक नागरिकांचा समावेश झाला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. Regulator director general of civil एव्हिएशनने मंगळवारी एक निवेदन जारी केले आहे की सर्व विमान कंपन्यांनी हे सुनिश्चित केले पाहिजे की बारा वर्षापेक्षा कमी वयाची मुले फ्लाईट दरम्यान त्यांच्या पालकांसोबत बसतील. विमान उड्डाणादरम्यान मुलांची सुरक्षितता लक्षात घेऊन नियामकाने हे पाऊल उचलले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या इयत्ता दहावी बारावीच्या परीक्षेचा निकाल मे महिन्यात लावण्याच्या दृष्टीने राज्य मंडळाने तयारी सुरू केली आहे. दरवर्षी बारावीचा निकाल जूनच्या शेवटच्या आठवड्यात तर दहावीचा निकाल जुलैच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात लागत असतो. यंदा मात्र हे निकाल लवकर लागण्याच्या हालचाली चालू झाल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सप्तशृंगी गडावर थेट प्रसादामध्येच भेसळ सापडल्याने खळबळ उडाली आहे. अन्न व औषध प्रशासनाने गडावर जात प्रसादाच्या दुकानांची तपासणी करत पेढा विक्रेत्यांवर कारवाई केली आहे. अन्न औषध प्रशासनाच्या कारवाईत दोन हजार किलो बनावट मावा पेढा मिठाई जप्त करण्यात आली आहे.